श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक 186 ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका आणि तुमच्याकडे ही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपण त्या हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक 186. लक्ष्मण कोळ्याचे जहाज उचलले. ठाण्यातील एक लक्ष्मण नावाचा कोळी गलबताचा व्यापार करीत होता. एक दिवस मोठे तुफान होऊन गलबत बुडू लागले. हा लक्ष्मण कोळी पूर्वी 2-3 वेळा अक्कलकोटला आला होता. श्री समर्थांच्या गोष्टी कोळ्यास काही माहिती होत्या. असो, ज्यावेळी तुफान आलं त्यावेळी सर्व खलासी घाबरले. लक्ष्मण कोळ्याने समर्थांचा धावा केला. अक्कलकोट निवासिनी आई धाव, आता आमचा काही उपाय चालण्यासारखा नाही. इकडे त्यावेळी सच्चिदानंदांची स्वारी चोळप्पांच्या घरी पलंगावर बसली होती आणि अचानक एकदम खाडकन उठून उजवा हात खाली करून वर उचलला. तोंडाने हूं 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 असे बोलले आणि पुन्हा पलंगावर बसले. काही वेळ समर्थांच्या हातातून पाणी खाली पडू लागले. सेवकऱ्यांनी चाखून पाहिले तो पाणी खारट लागले. एकमेकांकडे पाहून ते आश्चर्यचकित झाले. महाराजांना प्रश्न केला, महाराज तुमच्या हाताला खारे पाणी कुठून लागले? समर्थ म्हणाले, समुद्रात जहाज उचलले ना. पण कोणाला काही तर्क होईना. तिकडे एकदम वारा पडला व जहाज एकदम कचका मारून वर उचलल्याचा खलाशी लोकांना भास झाला. पाणी वगैरे जहाजातील उपसून कोळ्यांनी जहाज तडीस आणले. मग लक्ष्मण कोळी काही दिवसांनी धन्यता मानून कुटुंबातील सर्व माणसांसह अक्कलकोटला आला आणि महाराजांचे दर्शन घेऊन त्याने हा सर्व इतिहास तेथील सेवेकऱ्यांना सांगितला. तेव्हा 4 दिवसाच्या पूर्वी जो महाराजांनी खेळ केला त्याबद्दल त्यांचा संशय गेला व सर्व निसंशय झाले आणि सगळा प्रकार त्यांच्या लक्षात आला. लक्ष्मण कोळी ही आपल्या जातीची काही मंडळी घेऊन अक्कलकोटच्या यात्रेत येत असत. येथे बखर क्रमांक 186 समाप्त होते. श्री स्वामी समर्थ.